नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या 10 जुलै गुरुवारच्या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. हा दिवस एक दिवस नसतो, हा आध्यात्मिक जागृतीचा महायोग असतो. आजच्या या कलियुगात अंधारलेल्या आयुष्यात दिशाहीन मनामध्ये जो एक दिवा सतत प्रज्वलित राहतो तो म्हणजे आपल्या गुरूंचा प्रकाश. आणि या गुरूंचा महानतम रूपात प्रकटले आहे आपले अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ, ज्यांच्या नावातच सामर्थ्य आहे, ज्यांच्या स्मरणातच उद्धार आहे, जे जीवनात कोणत्याही अवस्थेत संकट असो, आजार असो, दरिद्रता असो, मानसिक क्लेश असो, सदैव धावून येतात. केवळ एका हाकेला ओ देतात. गुरुपौर्णिमा म्हणजे केवळ पूजा करण्याचा दिवस नाही, तो दिवस आहे गुरूंना आपलं संपूर्ण जीवन अर्पण करण्याचा आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गावर मनोभावे चालण्याचा. या दिवशी जो भक्त मनापासून स्वामींच्या चरणी समर्पित होतो त्याचं भाग्य बदलतं, त्याचा प्रारब्ध उलटतं, त्याचं घर स्वामींच्या कृपेने भरून जातं. आणि म्हणूनच आज आम्ही तुमच्यासोबत एक chamatkari mantra शेअर करणार आहोत. हा मंत्र स्वामी समर्थांचा विशेष कृपा वाक्य आहे. हा मंत्र जर तुम्ही उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या मंत्राचा जप केला, स्वामींच्या फोटो किंवा मूर्ती समोर बसून 21 वेळेस पूर्ण श्रद्धेने हा मंत्र उच्चारला तर स्वामींचा आशीर्वाद तुमच्या घरात, मनात आणि जीवनात भरभरून उतरल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जीवनात सतत संघर्ष असेल, मानसिक अशांती असेल, नैराश्य असेल, दरिद्रता असेल, घरात वाद, दुःख, अडचणी, नुकसान याचा सतत त्रास असेल तर आता वेळ आली आहे स्वामी समर्थांना साथ घालण्याची. स्वामी म्हणतात, भक्तानं एक पाऊल पुढं टाकलं तर मी 100 पावलं धावून येतो. आजच्या या गुरुपौर्णिमा निमित्त हा मंत्र फक्त ऐकू नका, ते मन, वाणी आणि भावनांनी जपा. स्वामींचा अनुभव घ्या आणि तुमच्या जीवनातला प्रत्येक कोपरा कृपामय करून घ्या. तर या अध्यात्माचा, भक्तीचा आणि कृपेच्या प्रवासाची सुरुवात आपण करूया. स्वामी समर्थांचा chamatkari mantra फक्त तुमच्यासाठी पूर्ण श्रद्धा, भक्ती आणि विश्वासाने ऐका आणि अनुभव घ्या स्वामी समर्थांच्या जिवंत उपस्थितीचा. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा मंत्र 21 वेळेस तुमच्या देवघरासमोर स्वामींच्या समोर बसून बोलायला अजिबात विसरू नका. हा मंत्र काही असा आहे: ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. मित्रांनो, हा मंत्र आम्ही 21 वेळेस इथे जप केला आहे. ज्याला जप करता येत नाही त्याने हा मंत्र फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी 21 वेळेस ऐकला तरी चालेल. तुम्ही स्वामींचे खरे भक्त असाल आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हा मंत्र ऐकणार असाल तर कमेंट्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.